नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळ आयोजित घराचा सत्याग्रह अंतर्गत pimprichinchwad शहरातील thergaon परिसरात साखळी उपोषण सुरू आहे. महानगरपालिका वतीने विकास आराखडा प्रसिद्ध करण्यात आला. या विकास आराखड्यामध्ये thergaon, Walekarwadi, Chinchwade नगर, बिजली नगर, रहाटणी येथील अनेक रहिवाशांची घरे बाधित होत आहे. त्यामुळे हा विकास आराखडा रद्द करावा अशी मागणी स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळ वतीने करण्यात येत आहे. या साखळी उपोषणाला संभाजी ब्रिगेड वतीने पाठिंबा जाहीर करण्यात आलाय.
स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळीच्या वतीनं सर्व thergaon, Walekarwadi, Bijlinagar, Chinchwade नगर, रहाटणी येथील दाट दाट लोकवस्तीतून जो डीपी टाकण्यात आलेला आहे, लोकांची घरं उद्ध्वस्त करण्याचा जो या पालिका प्रशासनानं आणि येथील स्थानिक लोकप्रतिनिधी एकमेकाच्या संगनमनातून मतातून हा बिल्डर धार्जिना जो निर्णय घेतला आहे आणि ह्या जमिनी बिल्डरांच्या घशात घालण्याचा जो हा जो त्यांचा प्रयत्न आहे तो हाणून पाडण्यासाठी हा डीपी पूर्णपणे रद्द करावा आणि येथील रहिवासी नागरिकांना त्यांच्या घराचे, त्यांच्या मालमत्ताचे प्रॉपर्टी कार्ड द्यावं, त्यांचं मालकी हक्क प्रमाणपत्र द्यावं, त्यांचा सातबारा त्यांच्या नावावर करून द्यावा. या मुख्य मागणीसाठी आम्ही स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळीच्या वतीनं हे साखळी उपोषण, हे घराचा सत्याग्रह चालू आहे आणि त्याचा आजचा हा पाचवा दिवस आहे. या रिंग रोडसह इतर जे चोवीस मीटर, अठरा मीटर आणि पंधरा मीटर अशा रस्त्याच्या ह्याच्यामध्ये जवळपास पंचवीस हजाराहून अधिक घरं बाधित होत आहेत आणि हजारो कुटुंबे बेघर होत आहेत. त्या विरोधामध्ये हा आमचा लढा आहे. आमचा हा लढा जवळपास दोन हजार सतरा पासून चालू आहे, पण या डीपीच्या विरोधामध्ये मात्र आम्ही सर्वांना निवेदनं दिलेले आहेत. एवढंच नाही, आम्ही जवळपास एकोणपन्नास हजार या शहरांना हरकती घेतल्या सर्व नागरिकांनी, तरी हा या एकोणपन्नास हरकती आल्यानंतर हा जो विकास आराखडा हा रद्द होणं अपेक्षित होतं, परंतु याच्यावरती कुठला निर्णय न कुठलाही निर्णय न होता एकीकडं चरोलीचा टीपी रद्द होतो, आळंदीमधला जो कत्तलखाना आहे तो मुख्यमंत्री त्वरित रद्द करतात, मात्र इकडल्या रहिवासी नागरिकांच्या घरावरून टाकलेला बुलडोजर फिरवायचा मात्र हे रद्द करू शकत नाहीत. याचा अर्थ असा की हे सर्व या बिल्डर धार्जिणे आहेत. याच महापालिकेच्या क्षेत्रामध्ये चरोली आणि आळंदीसाठी वेगळा न्याय असू शकतो आणि इथल्या नागरिकांच्या विरोधामध्ये मात्र वेगळा न्याय असू असू शकतो. कसा असू शकतो हे ज्या विचारण्यासाठीच हे साखळी उपोषण आहे. इथल्या आमदारांनी, खासदारांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांची फसवणूक परत एकदा केलेली आहे. कारण खासदार म्हणतात की इथल्या लोकांच्या घराला विटा विटेला धक्का लागू देणार नाही.
परंतु सभागृहामध्ये काहीच बोलत नाहीत. येणाऱ्या पंधरा ऑगस्ट पर्यंत जर आमचा निर्णय या प्रशासनानं आणि आमच्या या लोकप्रतिनिधी जर नाही घेतला, आमचा जी आर जर आमच्या प्रॉपर्टी कार्डचा जी आर शासन निर्णय जर नाही निघाला आणि आम्हाला जर प्रॉपर्टी कार्ड मिळालं नाही, आमच्या हातात नाही पडलं, तर आम्ही आजपासून निर्णय घेतला की आम्ही प्रत्येकानं आमच्या घरावरती काळे झेंडे लावून या प्रशासनाचा आणि या लोकप्रतिनिधींचा आम्ही निषेध करतोय. आणि जर पंधरा ऑगस्ट पर्यंत जर आमचा निर्णय नाही लागला तर आम्ही सत्ताधाऱ्यांना सोळा तारखेपासून आम्ही चले जावचा आम्ही नारा देतोय आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये सत्ताधाऱ्यावरती आम्ही बहिष्कार टाकणार आहे आणि ही चले जावची चळवळ आम्ही याच्या पुढे आणखी प्रचंड पद्ध म्हणजे प्रमाणामध्ये बुलंद करणार आहे.
स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळ यांच्या वतीनं आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या घराच्या सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. मागच्या चाळीस वर्षापासूनचा हा लढा आहे, मागच्या चाळीस वर्षापासूनचा हा लढा आहे आणि चाळीस वर्षापूर्वी या देशामध्ये, या राज्यामध्ये सरकार काँग्रेसचं होतं. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता भरपूर वर्ष होती, त्यांनी इथल्या नागरिकांना न्याय नाही दिला. त्याच्यानंतर लोकांनी पर्याय म्हणून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला निवडलं. त्यांच्याही मागं जवळजवळ बारा वर्षापासून इथले thergaon असेल, रहाटणी असेल, काळेवाडी असेल, वाकड असेल, हा पिंपरी चिंचवडमधला वालेकरवाडी आहे, असा पिंपरी चिंचवड शहरातला जो भाग आहे हा भाग प्रॉपर्टी कार्डसाठी म्हणजे घरे नियमित करण्यासाठी वारंवार या सत्ताधाऱ्यांना सांगत आहे. पण काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने न्याय नाही दिला. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेने पर्याय म्हणून लोकांनी निवडलं, त्यांनी नाही न्याय दिलेला नाही. म्हणून आज मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या स्वाभिमानी घर बचाव चळवळीला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पर्याय म्हणून नाही तर या प्रश्नावरती उपाय म्हणून जाहीर पाठिंबा देत दिलेला आहे आणि नक्कीच आम्ही जनतेला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आमचा हा लढा जो काही जनतेचा लढा आहे तो हा आमचा लढा आहे. आमचा जो पक्ष आहे, आमची जी संभाजी ब्रिगेड आहे म्हणजे जनता आहे, जनता जनार्दन यांच्यासाठीच काम करणं आणि पर्याय नाही तर संभाजी ब्रिगेड उपाय म्हणून काम करेल. धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.